महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ हदगाव येथे महत्त्वपूर्ण बैठक. लोकसभेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ नियोजन करण्यासाठी आज दिनांक 10 एप्रिल रोजी सुनीलभाऊ सोनुले यांनी त्यांच्या फार्महाऊसवर बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष डॉक्टर रेखा चव्हाण, आमदार माधवराव पाटील जवळगावकर व नागेश पाटील आष्टीकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वसंतराव देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागेश पाटील आष्टीकर यांना सर्व घटक पक्षांकडून जास्तीत जास्त मताधिक्य कशा प्रकारे मिळवून देता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. महाविकास आघाडीची निशाणी ही घराघरापर्यंत पोहोचविण्याचे आव्हान करण्यात आले. काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुनील भाऊ सोनुले यांनी बोलताना सांगितले, भारतीय संविधान वाचविण्यासाठी भाजपाला हद्दपार करणे गरजेचे आहे. त्यामुळे मतदार बंधू भगिनींनी जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या उमेदवारास मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. आज रोजी हिंगोली लोकसभा मतदार संघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी माहूरगडावर नारळ फोडून प्रचाराची रणशिंग फुंकले.
त्यांना त्याची जाणीव करून देणे आणि जो महायुती आघाडीतर्फे उमेदवार उभा केला त्याच्यासाठी सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी तन्मनधनाने काम करणे या उद्देशाने आम्ही एक आज बैठक बोलावली होती आणि सर्व या बैठकीला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे उपस्थित होते आणि सगळ्यांनी येणाऱ्या लोकसभेमध्ये भारताची लोकशाही आणि भारतीय संविधान वाचवण्यासाठी भाजपला तडीपार करायचे असे सर्वांनी शपथ घेतल्यासारखं सगळ्यांनी मानस केला. हे सर्व एका जुटीने काम करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित विजयी होईल. भविष्यामध्ये आम्ही आज ही जी युती झाली, बाकी भविष्यात जर कुठली युती जरी बिघडली असेल, युती बिघडेल, काही होईल, परंतु या तालुक्यातली जी महाविकास आघाडीची युती आहे ही कायम राहील, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे आमचं एकत्रच काम करतील. ना हेच आहे की बाबा आता आपल्याला जर देशावरलं मोठं संकट भाजपचं जर टाळायचं असेल, हे संकट जर येऊ द्यायचं नसेल तर यावेळेस सर्वांनी एकजुटीनं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलं पाहिजे.